हाय, नमस्कार. माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा. मी आज बनवते ओल्या खोबऱ्याचं मोदक. ही माझी मुलगी खिसते ना खोबरं ओलं. बारक्या खिसणीनं खिसल्यावर बारीक पडतं म्हणून बारक्या खिसणीनं खिसते. हो, इथं एवढं खिसलंय तिनं. हो का, इथं शेवट चालू आहे आता, थोडंसं राहिलं. ह्याचं बनवायचं बाप्पाला रा लाडू, हे मोदक. होत्यात होत्यात आता. हे आता घ्यायचं परतून. परतून घ्यायचं आता तुपात. ठेवलं गॅसवर.
फुलताना घेतलं.
हां, घेतलंय. काही लागले परतायला मी आता. टाकी टाकी टाकी, मी मग कॅमेरा धरलाय, टाक. आधी तूप टाक.
थांब.
थांब, गोळ परत खिसायचं. वत डब्यानं. बारक्या चमच्यानं कधी वतत बसते, बेतानं होत. हां, बस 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 बस. हे वतलं तूप. आता नको, काढते काढते ताटातलं हे. हे आता लालसर परतून घ्यायचं. परत ह्यात गुळ गुळ घालायचा, काजू, बदाम, वेलची पावडर, सुंठ, खसखस. इकडं चालू आहे गुळ खिसायला.
ही आता चांगलं तूप टाकून परतायला लागली. थोडंसं लालसर होस तर भाजायचं तुपात. आमच्याकडची पद्धत आहे बरं का मोदक करण्याची, आमच्या सोलापूर जिल्ह्यातली. पश्चिम महाराष्ट्र. आमच्याकडे असे करतात, तुमच्याकडे कसे करतात सांगा कमेंटमध्ये. चांगलं लालसर परतून घ्यायचं, ह्यात गूळ घालायचा. मी तुम्हाला थोडे थोडे थोडं करून दाखवते. हे आता गूळ खिसला इथं, ही गूळ आहे खिसल्याला, हे घालायचं आता.
चिरलेलं आहे.
चिरलाय चिरलाय हां चिरलेला आहे हॉटेल मॅनेजमेंटवाल्यांनी. लय अभिमान आहे हॉटेल मॅनेजमेंटचा, बरोबर ना? बदलायला का कलर? बघा पांढरं शुभ्र होतं, झालं का थोडंसं लालसर? ते थोडं तूप टाकू, थोडंसं तूप टाक,
टाकते थांब एक मिनिट.
फटफटीत झालं.
गुळ बास काय एवढा?
बस बस, थोडंसं टाक.
बस.
अजून गणपतीची पूजा व्हायची, आणून ठेवलाय गणपती. हो का? टाकते तूप. बस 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 बस.
लई सुटसुटीत झालं म्हणून थोडंसं
दे परत.
थांब की गुळ घालते.
दे परत. मोठं उलटं घ्यायचं ना.
नाही, हे छान होते पटोपट चुटपुट. वजन वजन नसल्यामुळं पटपट उलटायला येतं.
काय केवढं हे.
तुला काम आहे बाळा. काजू बदाम अजून बारीक करायचे, मिक्सरमधनंच काढ.
हम्म,
ते ओबडधोबड मिक्सरमधनं काढ, मग चिर ह्यानं चाकून. बुडात चिटकते. टाकू का गुळ?
हम्म.
हे टाकला बघा गुळ. आता गुळ सगळा विरघळणार आता गरमाईना. भरपूर भरपूर केले दोन गणपतीला, नवीन आलेल्या गणपती बाप्पाला आणि आमच्या घर मूर्ती आहे चांदीची, म्हणजे देव्हाऱ्यावरची, त्याला देव्हाऱ्यावरल्या मूर्तीला. एकवीस दोन्ही बेचाळीस होऊन भरपूर झाले पाहिजे. आता हे पाणी सुटणार म्हणून फुल करू का गॅस?
हम्म.
सगळं विरघळला पाहिजे.
खिचा ठेवू.
कोपऱ्यात पडत. हां, ह्या ही गुळ विरघळला आता. ही सारण भरायचं परत. जसं जसं करेल तसं तसं टप्प्याटप्प्याने मी सांगेन. अगं उरक की.
काय करायचं?
काजू बदाम बारीक करू दे,
अगं नको म्हणलं तर.
पावडर कर बारकी, लई मोठं नको असं ह्याच्यात. थोडंसं मीठ टाक, वेलची पावडर टाक.
मीठ टाक थोडंसं. कट करू नको, मिक्सरमधनं फिरव.
कूट टाकायचंय का?
हां, असं थोडंसं ओबड धोबड. ही वेलची पावडर टाका अजून दोन.
मीठ होतं हे.
मीठ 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 टाकले, मीठ होतं, मला वाटलं वेलची पावडर. चवीसाठी मीठ टाकायचं. हे आता वेलची पावडर टाका लागली. टाका अजून एक चमचा. हे बघा, वेलची पावडर टाकते. नको चिरत मिक्सरमधनं खुर्दीशी फिरव की.
कूट होतं मम्मी सांगून असंच बघितलं.
नाही, एकदम नाही, एकदम नाही. ह्याच्यावर हे करायचं, ओबड धोबड फिरवायचं. आता हे परतून झालंय बघा. ह्याच्यात आता काजू बदाम बारीक करून टाकायचे. इकडं चालू आहे.
ते पण परतायचं ना?
नाही, हे काजू बदाम टाकते बघा आता. काढ ह्यातलं खरडून. मी हलवते. खाली उतरून खाली उतरून घेतल्यावर काजू बदाम टाकायचं आणि मग झाकून ठेवायचं. थोडंसं बघू टाकायचं.